नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता मी तुमका दाखवणार असेल धायकलाची पूर्वतयारी. तर आमच्या परबडीत धायकालो, तर मंदिराची सजावट कशी काय केलेली आहे आणि स्टेज पण कसा बनला दशावतार नाटकासाठी, तर आपण मी तुमका दाखवणार असेल. तर चला तर मग जाऊया मंदिराकडे आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूया आणि कशी काय सजावट तयारी चालू आहे ती पण मी तुमका दाखवते. चला तर मग जाऊया मंदिराकडे. तर मित्रांनो, मी इले परबडीत आमच्या आणि आज धायकालो, तर मी धायकालाची तुमका पूर्वतयारी दाखवणार असे. तर बघू शकता ही आमची असा शाळा. तर आज क्लायमेट लय भारी आहे, बघू शकता माड वगैरे खूप सुंदर दिसतात. तर इकडे अशी घरा वगैरे होत. तर मी तुमका पुढे घेऊन जाते मंदिराकडे आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा खूप सुंदर आहे. अशी आंब्याची झाडं वगैरे आहेत, घरा पण आहेत भरपूर. तर आज माझा आवाज बसलो त्यामुळे वेगळं येणार आहे, कारण तब्येत जरा ठीक नाही त्याच्यामुळे. तर आज माईक पण यूज करूक नाही, तर बिना माईकच तुमका दाखवते मी माझा आजचो वॉइस. तर बघू शकतास घरा प्रतिमा असा असा आणि जुनी घरा कौलाची आपल्या बघूक लय भारी वाटतात. तर आता मी तुमका घेऊन जातोय मंदिराकडे आणि तयार कितपत झाली ही दाखवतोय. तर हे बघा कलमा असत आणि आजूबाजूक कलमा भरपूर असत मंदिराच्या आजूबाजूक. तर ह्यो असा रस्तो आणि आता बंगले पण भरपूर झाले आजूबाजूक मंदिराच्या बाजूक. तर समोर तुम्ही बघू शकता दशावतारसाठी म्हणजे नाटक होणार आहे धायकालो. तर त्यांच्यासाठी स्टेज पण उभ्या केलेला, इकडे पुण्याला वगैरे लावलेली आहे. आणि मंदिराच्या बघू शकता बाजूकच केवढं मोठं वडा. तर समोरमध्ये बघू शकता मंदिर तुम्ही. आणि ही अशी जुनी आपली मातीची घरं, कौलारू घरं असत. तर इकडे भरपूर प्रमाणात बघू गावतात आपल्या बरोबर. तर भरपूर जुनी घरं असत गावलारू. तर बघा सुंदर वाटतं वातावरण. तर आता मी तुमका दाखवतोय पहिलो स्टेज, म्हणजे अजून बाकडा वगैरे ठेवले नाही आणि सजावट बघूया कशी काय केली नाही ती. तर अप्रतिम अशी सजावट हा. तर तुमका रात्री धायकाल्याक मजा बघूक भेटणारच हा. जे मी नाटकाचे व्हिडिओ टाकणार आहे, अपलोड करणार आहे, तर त्यामध्ये तुमका लई भारी दिसतला हॉलिजन वगैरे लावल्यावर. तर इकडे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघा खूप सुंदर आहे. गावठ्याची उडी पण तुम्ही बघू शकतास. आणि ह्या असा आपला महापुरुष मंदिर. तर इथेच उत्सव साजरा होणार वार्षिक जत्रोत्सव. तर सजावट बघा, अप्रतिम अशी सजावट केलेली आहे. तर मी तुमका आता आतमध्ये घेऊन जाते मंदिराच्या. तर मंदिराक कलर आधीच काढून होतो, तर अजूनही मस्त सुंदर आहे. तर आतमध्ये सजावट बघा अप्रतिम दिसता आपल्या. तर बघा खूप अप्रतिम अशी सजावट केलेली आहे. तर लय भारी वाटतं बघूक. आणि मंदिराचा कलर पण बघा मस्त वाटतं बघू. बाहेर तुम्ही बघू शकता किती हिरवीगार टवटवीत झाडं आहेत.
तर आता मी तुमका घेऊन जाते गाभाऱ्याकडे, दर्शन पहिलं घेऊया महापुरुषाचा. तर ही असा महापुरुषाची शिवपिंडी. तर आतमध्ये पण सजावट केलेली आहे सुंदर अशी. आणि शिवपिंडीच्या मागे तुम्ही बघू शकता पेंटिंग पण केलेली आहे मस्त शिवशंकराची. तर ही अशी आजची सजावट आहे, खूप सुंदर अशी केलेली. हे बघा, तर ही तुमका मी आतली सजावट दाखवली पूर्ण. तर तुमका बाहेरची दाखवते सभागृहातली. तर इथे सुंदर अशी बसाक वगैरे जागा पण आहे. हे बघा, आणि आजूबाजू टवटवीत हिरव्यागार वातावरण, खूप सुंदर वाटतं आणि निवांत असं शांत अशी जागा मंदिर. तर नक्कीच आज रात्री धायकला होणार, तर सर्वांनी धायकल्याक यावा आणि नाटक पण भारी असणार. तर दशावतार असणारा कलेश्वर नाट्यमंडळ नेरूर भाई कलिंगल यांचा दशावतार नाट्यप्रयोग होणार. तर नक्कीच मजा घ्यावा ऐकायची. तर आपण आता भेटाया रात्री आणि तुमका मजा दाखवणार आहे. नाटकातले सगळे व्हिडिओ तुमका बघू भेटणारच यूट्यूब चॅनलला आपल्या. तर बघा, मंदिराची तर सजावट पूर्णपणे झालेली आहे, खूप सुंदर अशी. तर मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसं वाटलं या नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर तुमका मंदिराची सजावट कशी वाटली ह्या पण आमका कमेंटमध्ये सांगा आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा कसं वाटलो ह्या पण सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि चॅनलवर कोण नवीन येईल असणार तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपण बटन दाबून टाका. तर भेटूया आता नवीन अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.